तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ बघत असाल तुम्ही तर हा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्यातला लास्ट गुरुवार होता तो आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला अपलोड केला आहे, पण लास्टचा व्हिडिओ तो राहिला होता तो मात्र मी तुम्हाला दाखवत आहे, कारण माझ्याकडनं मला लक्षातच नाही राहिला. मी लास्टचा व्हिडिओ जो काढला होता ती मी उशिरा सेवा केली, तर तुम्ही टायमिंग तुम्हाला दाखवला आणि सेवा करताना बसताना दाखवले, तोच छोटासा एक व्हिडिओ होता. आणि हा गुरुवारचा बघा, लक्ष्मीच्या पूजेमध्ये मी लक्ष्मी कुंचनसुद्धा सेवा केली होती, स्वामींचा अभिषेक केला होता, खूप छान असा त्या दिवशीचा व्हिडिओ झाला होता आणि खूप छान पूजा वगैरे झाली होती. पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा छोटासा व्हिडिओ मी परत ह्या व्हिडिओमध्ये ॲड करत आहे. आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारीसुद्धा मला कुंचनची सेवा करायची होती, तर मी इथं कुंचनची सेवा दुसऱ्या दिवसाची तुम्हाला दाखवते. तर हा गुरुवारचाच व्हिडिओ आहे, तर गुरुवारचा व्हिडिओ मी तुम्हाला परत एकदा थोडासा दाखवलेला आहे. सुरुवातीचा जो शॉट होता तर तो नव्हता दाखवला, म्हणून मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. असो चला, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये नवीन सर्व ताईंचे मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा स्वामी आपले दुसऱ्या दिवशी शुक्रवारचा दिवस आहे, तर लक्ष्मीची उत्तरपूजा वगैरे केली, कुंचनची उत्तरपूजा केली, काढलं आणि बघू शकताय तर लक्ष्मीचं सगळं वरती ठेवून दिले आणि स्वामींना मंदिरामध्ये ठेवलेलं आहे. तर इथं शुक्रवार पण होता, हळदीचं लेपन वगैरे केलं, त्याच्यामध्येच छान असं स्वस्तिक काढलं, हळदीचं रांगोळी काढली, उंबरठ्याचं पूजन केलं, तुळशीची पूजा केली, देवबत्ती वगैरे करून घेतली. आणि मग संध्याकाळी मी भरपूर असे कामं होते आणि कुंचनची सेवा करायची होती. ते बघा स्वस्तिक काढलं, दारावर कुंकवाचं स्वस्तिक हा गुरुवारी काढलेला आहे आणि हळदीचा स्वस्तिक हे मी शुक्रवारी काढलेला आहे. दोन तर तीन झाले असते म्हणून मी एक स्वस्तिक हळदीचा काढला असता तीन झाले असते, म्हणून मी दोन स्वस्तिक हळदीचे काढले म्हणजे चार झाले त्या हिशोबाने. आणि बघा इथं कुंचन वगैरे ना खाली करून घासून घेतलेलं आहे, कुंचन प्लेट वगैरे तांदूळ वगैरे काढून ठेवले होते. मग संध्याकाळी पूजा करायची होती तर तेच तांदूळ वगैरे वापरणार आहे. तर दुपारी बघा मला साबणाचे ऑर्डर होते, त्याचबरोबर मग क्रीमही बनवायची होती, साबण तर होते पण क्रीम बनवायची होती, मग क्रीम बनवली आहे. ही डे क्रीम आहे, तर विटामिन सी आहे याच्यामध्ये, म्हणजेच तुम्ही म्हणता काय तर याच्यामध्ये मी टाकलेले आहे आपलं ऑरेंज असतं, ऑरेंजच्या चिलट्याचा रस काढून टाकलेला आहे आणि भरपूर अशा गोष्टी टाकलेल्या आहे. आणि हे फेस वॉश केलं, सॉरी फेशियलचं जे स्क्रब असतं ते केलेलं आहे. आणि ही दुसरी ग्रीनवाली क्रीम आहे ती केली आहे डे नाईट क्रीम. तर अशा प्रकारे दोन ह्या डे नाईट क्रीम केलेल्या आहे. खूप छान याचे रिझल्ट आहे. केमिकलयुक्त अशी क्रीम आहे, होममेड आहे. आणि अजून आपल्याला काय पाहिजे मग दुसऱ्या क्रीमने तर आपल्याला काही फरक पडत नाही, काही नाही. तर ह्या क्रीम जरी आपल्याला असं वाटलं की फरक नाही पडत, पण आपलं नुकसानही काय होणार नाही आणि फरक तर पडणारच पडणार. कारण मला माहिती आहे मी ज्या गोष्टी कोणत्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत तर त्या केमिकलयुक्त आहे, घरगुतीच आहे. घरगुती म्हणायला गेलं तर आपण त्या वस्तू आपण आणतो मेडिकलमधून, त्याच गोष्टीपासून मी या क्रीम बनवलेल्या आहे. तर खूप छान याचा रिझल्ट आहे. मी सुद्धा लावते डे नाईट क्रीम अशी. या इकडच्या आहेत त्या डे आहेत आणि ग्रीन कलर जो झालेला दिसतो, येलो झाला पाहिजे होता, पण जे मी ॲलोवेरा जेल टाकलं आहे ते होतं ग्रीन कलरचं, डार्क ग्रीन, त्याच्यामुळं कलर क्रीमचा झालेला आहे ग्रीन कलर. तर असो, तर बघा खूप छान अशा क्रीम झालेल्या आहे आणि रिझल्ट हे खूप छान आहे. तर अगदी कमी किमतीमध्ये देणार आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर ते मला व्हॉट्सअपला सॉरी मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी त्यांना व्हॉट्सअप नंबर माझा देईन, त्यांनी मेसेज करून सांगावे. असो, तर हे पुढं बघू शकता, हे मी बनवलं आहे बॉडी लोशन. तर व्हिटॅमिन सीचं आहे. जी व्हिटॅमिन सीची डे क्रीम बनवली आहे त्याचपासून मी हे सिरम बनवलेलं आहे, म्हणजेच बॉडी लोशन. तर आपण फेसलाही लावू शकतो, बॉडीलाही लावू शकतो. थोडं पातळ का केलं आहे, कारण की इथं घट्टसुद्धा आपल्याला घट्ट म्हणजे जरी केलं तर म्हणतील घट्ट का केलं आहे, त्याच्यामुळे मी मीडियम ह्याच्यामध्ये केलेलं आहे टेक्स्चरमध्ये, कारण की ते पूर्णपणे आपल्या फेसमध्ये किंवा बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब झालं पाहिजे मसाज केल्यावर. त्यामुळे मी थोडंसं ते तुम्हाला पातळ दिसत असेल ते पातळ नाही आहे, घट्टच आहे. आणि हे बघू शकता मी पॅकिंग वगैरे केली आणि दोन जे फेशियल बॉम्ब होते ते मी दोन असे फ्रीमध्ये दिलेले आहे. ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांना त्यांना पॅकिंग केलेले आहे. बघा अशा प्रकारे हे सिरम आहे, आपलं केसर बदामचं सिरम आहे. हे सुद्धा लावू शकतो, याचे रिझल्ट खूप छान आहे. बॉडीलाही लावू शकतो, फेसलाही लावू शकतो, डे आहे. तर हे बघू शकताय, हे शुक्रवारचं आहे संध्याकाळचं, म्हणजे सकाळीच रांगोळी वगैरे छान अशी काढली होती. संध्याकाळी मग परत उंबरठ्याचे पूजन करून दिवे वगैरे छान लावले होते. आणि गुरुवारी काय झालं, गुरुवारी मला दिवे वगैरे छान लावायचे होते, जे मी बनवले होते ग्लासाचे कॅन्डल दिवे, ते पण गुरुवारी एवढी गडबड होती की मला ते दिवे लावायला लक्षातच राहिले नाही. मग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी लक्षात आलं तर लावले मी. आणि बघू शकता कुंचनची सेवा करायची आहे. तर आजच्या दिवस मी फक्त अमावस्या पण आहे आणि शुक्रवार पण होता, तर मी म्हणले चला आजच्या दिवस खाली पाट मांडून करते आणि मग नंतर तिथून पुढं मग मी वरती मंदिरामध्येच स्थापन करणार आहे कुंचन, म्हणजे मंदिरामध्ये सेवा करणार आहे. आणि मग अशा प्रकारे पाट वगैरे छान मांडला, त्याच्यावर लाल कपडा हातरला आणि छान असं ताट वगैरे तांदूळ वगैरे तेच घेतले फक्त. त्यातलं सगळं जे काय होतं ना भरलेलं तर ते मी सकाळीच तर पूजा केली त्यावेळेस सगळं वेगवेगळं ठेवलेलं. आणि तांदूळ आपल्याला तेच घ्यायचे किंवा बदलू पण शकतो. तर मी जेव्हा आपल्याला थोडंसं असं वाटेल की नाही आता बदलायचे त्यावेळेस आपण बदलू शकतो किंवा दरवेळेसही बदलू शकतो, असं काही नाही. आणि हे तांदूळ आपल्याला जेवणासाठी घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपण व्हेज वगैरे करतो त्यावेळेस डब्यात ठेवायचे आहे वेगळे, नॉनव्हेज करू त्यावेळेस तर नाही वापरायचे हे. आणि बघा ताट मी घासून घेतलेले आहे, ताट पण होती ती छोटी, दोन प्लेटी अशा घेतलेल्या मी, एक तांब्याची आहे एक पितळ्याची आहे. तर ही थोडी छोटी आहे म्हणून मी हीच घेतलेली आहे कुंचनच्या हिशोबाने. तर हळदी कुंकू टाकायचे आहे, आपण स्वस्तिकही काढू शकतो. तुम्ही हळदी कुंकू टाकलं, तांदूळ टाकले म्हणजे अक्षदा टाकल्या आणि 2-2 रुपयाचे नाणे ठेवले आहे. तुम्ही 1-1 रुपयाचं ठेवू शकता, 5-5 रुपयाचे ठेवू शकता. जे तुमच्याकडे नाणे असतील ते तुम्ही ठेवू शकता. तुमचे म्हणजे तुमच्या जे ज्यावेळेस अवेलेबल असेल ते त्यावेळेस माझ्याकडे ना 2-2 रुपयाचेच अवेलेबल होते, तर मी 2-2 रुपयाचे ठेवले छान असे पुसून वल्ल्या कपड्याने. आणि मग त्याला अष्टगंध लावला, नंतर मी हळद कुंकू लावल्यानंतर त्याच्यावर अक्षता वगैरे फुलं वगैरे टाकून मी ना थोडेसे टाकले फुलं वगैरे अक्षता, कारण की मग कुंचन बसणार नाही, कुंचन वाकडं वगैरे होईना, त्यामुळं मी थोडंसं हेच केलं आहे बघा, थोडं थोडंच टाकत होते. आणि कुंचन मग कुंचन स्थापित केलं तर कुंचनलासुद्धा मी जे विष्णुदेवांचं जे आहे, विष्णुदेवांचं जे स्वरूप आहे कुंचनमध्ये, शंख चक्र गदा काय असं म्हणतात ते माझ्या आता लक्षात येत नाही बघा, चिन्ह जे आहेत तीन साईडला, तर त्याला मी ना अष्टगंध लावून घेतलेला आहे. हे बघा शंख चक्र गदा आहे विष्णुदेवाचं चिन्ह, तर त्याला मी ना हा लक्ष्मी कुंचन आहे बघा, याच्यावरती आपल्याला लक्ष्मीची सेवा करायची असते. आणि हळदी कुंकू अष्टगंध हळदी कुंकू लावून घेतला आहे, आपल्या आवडीनुसार लावायचं आहे. तर याच्यामध्ये आता ना मी हळदी कुंकू टाकणार आहे सुरुवातीला. आणि मी तुम्हाला काल दाखवलं की मी काल हे केलं होतं, जसं मी स्वामींचं बघा हे अभिषेक केला तसंच मी कुंचन नवीन होता म्हणून कुंचनचा सुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे. त्याला हे करायचं असतं आपल्याला अभिषेक करून मग आपल्याला स्थापना करायची असते. तर मी अभिषेक वगैरे करून घेतला होता. आणि गुरुजींना विचारलं होतं, म्हणजे ब्राह्मण आहेत ते आमचे जे जुने आहेत ते त्यांना विचारलं होतं, ते बोलले तुम्ही असं असं तुम्ही हे करा, अभिषेक करा, तसं त्याच प्रकारे मी केला होता. आणि मग काल घासला मी, ज्यावेळेस मी उत्तर पूजा केली त्याच्यानंतर मी घासून मग पुन्हा संध्याकाळी हा भरलेला आहे बघा. सर्व जे साहित्य असतं ते एक एक टाकून हळदी कुंकू टाकून आणि मग तांदूळ हळदी कुंकू, तांदूळ हळदी कुंकू आणि असं प्रत्येक साहित्य टाकून जे जे लागतं कुंचनमध्ये ते कुंचन भरून घेतला. नंतर माझ्याकडं लक्ष्मीचं जे कॉईन असतो लक्ष्मी सरस्वती गणपती तो होताच, आणायची गरज नव्हती, मग मी ते ठेवलं तांदळाच्या वरती. आणि हे लक्ष्मी शंख आहे बघा ते सुद्धा वरती ठेवलेलं आहे. आणि छान अशी पूजा केली, आरती वगैरे केली, सकाळी सेवा केली होती म्हणजे शुक्रवारची करते ती, सरस्वती स्तोत्र सुसुक्तम सगळं केलं होतं. मग संध्याकाळी परत मी सेवा केली, कुंचनची जी सेवा करायची असते आपल्या मनावर असतं ती सेवा करून घेतलं. छान असं गुलाब आणलं होतं, छोटंच आणलं होतं, कारण गुरुवारच्या दिवशी खूप मोठं गुलाब आणलं होतं, तर खूप ते म्हणजे थोडंसं बसायला पण अवघड होत होतं आणि खूप मोठं होतं. मग मी आता दीदीला म्हणले, दीदीनेच आणलं होतं, म्हणले छोटं थोडं गुलाब आण. आणि छान अशी पूजा केली, आरती केली आणि रामरक्षा स्तोत्र वाचलं. एवढा टाईम नसतो त्याच्यामुळे मी ना गुरुवारी पण वाचायला नाही भेटलं मला, तर मग म्हणले चला आज वाचावा शुक्रवारी. तर रामरक्षा स्तोत्र पण खूप प्रभावशाली आहे आणि खूप छान आहे. त्याच्यामधले एक एक शब्द ना असे मनाला भावूक करणार आहे किंवा मनाला प्रसन्न करणार आहे किंवा मनाला असं इच्छा करून देतात की रामरक्षा जे स्तोत्र आहे की नाही आपण हे एकदा वाचलं का असं वाटतं की नाही हे रामरक्षा स्तोत्र ना आपण खरंच वाचलं पाहिजे, प्रत्येकाने वाचलं पाहिजे. आणि प्रत्येक घरोघरी प्रत्येकाने काय फक्त मोठ्यांनी काय लहानांनी सुद्धा हे वाचलं पाहिजे, ज्या मुलांना वाचायला वगैरे येतं त्यांनी सुद्धा वाचलं पाहिजे.
त्याच्यामध्ये खूप म्हणजे असे शब्द आहेत, तर ते मी पुढं सांगेन तुम्हाला एका व्हिडिओत. हे बघा, आता मी दुसऱ्या दिवशी शनिवारी उत्तरपूजा करून मग कुंचनवरती ठेवलेलं आहे. परत भरून खाली करून उत्तरपूजा करून खाली करून परत भरून तसाच मग मी वरती स्थापित केलेलं आहे मंदिरामध्ये आणि पूजा वगैरे केली. तुम्ही म्हणता ताई मंदिरातली लाईट नाही लावली का? सकाळचे बघा 9:30 वाजलेत, तर लाईट आर्य लावणार होता, कारण की माझं तर हात पुरत नाही, ते विसरून गेले, घाईघाईत गेले ते ऑफिसमध्ये. छान अशी देवपूजा वगैरे केली होती. आणि बघा त्याच दिवसाचं हे आहे. तर मला साबणाच्या ऑर्डर होत्या, तर साबणाच्या ऑर्डर मग तर ते जे साबण पाहिजे, जे साबण आपल्याकडं म्हणजे जे पाहिजे होते ते तर संपले होते कस्टमरचे. मग त्यांना मग मला बनवायला लागले. आणि मला एक साबणच्या जरी म्हणजे एक क्वालिटीचा साबण जरी पाहिजे असेल ना कोणाला, तर मी 2-3 क्वालिटी त्यावेळेस तयार करते. पण ते जातात पण राहत नाही, जातात. त्यामुळे मी करते, मला माहीत आहे तर कुठला साबण कधी जाईन तो, म्हणून मी त्या प्रकारे असे साबणं करत असते. तर बघा हा केलेला आहे जो व्हाईट दिसतोय क्रीम कलरमध्ये, तर तो गोट मिल्क सोप आहे. त्याच्यामध्ये मी फक्त हे केसर टाकलेलं आहे आणि अजून काही एसेन्स ऑइल वगैरे जे टाकतात ते. तर आणि जे मी आता ना फ्रेग्रन्सचं ऑइल आणलेलं आहे त्याच्यामध्ये फ्रेग्रन्सच नाही आहे, इसेन्स ऑइल आहे, फ्रेग्रन्सच नाही आहे, किती टाकलं तरी पण असं झालेलं आहे प्रॉब्लेम. आणि हा आहे तो आपला घर सोप आहे. तर घर सोपमध्ये मी जी मुलतानी मिट्टी टाकलेली आहे ती थोडी लाईट कलरची आहे, म्हणजे अगोदरची होती ती डार्क, त्याच्यामुळे तो साबण डार्क होत होता असो. आणि दुसरा आहे तो आहे, म्हणजे जे गुलाब आहेत ते मी वाटून त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकला आहे थोडासा. त्या ॲलोवेरा जेल ग्रीन असल्यामुळं साबणाचा कलर थोडा चेंज झालेला आहे, पण तो आहे गुलाबाचा सोप आहे. अशा प्रकारे सोप बनवले आणि पॅकिंग केले. सकाळीच बरं का पूजा वगैरे करून झालं, चाय वगैरे पिऊन झालो ना, स्वयंपाक नंतर केला, कारण कस्टमरची ऑर्डर होती आणि माझ्यासाठी सगळंच महत्त्वाचं असते. तर ऑर्डर पहिली मला करायची होती, कारण की टाईम होता सगळ्या स्वयंपाक वगैरे करायला, तर पहिली ऑर्डर तयार केली. आणि ऑर्डर तयार करता करताना एवढे साबणं करता करता हे छोटेसुद्धा केले बघा. ज्यांना कोणाला छोटे साबण पाहिजे छोटे साबणही म्हणजे आपण मिनी साबण ट्रॅव्हलमध्ये किंवा कुठं आपण फिरायला वगैरे गेलो, कुठं म्हणजे आपण ऑफिसला वगैरे जरी गेलो तर आपल्याला म्हणजे फ्रेश व्हायचं असेल तर हा छोटा साबण आपण यूज करू शकतो. 1 ते 2 वेळेस हा साबण यूज होतो. किंवा तुम्हाला मोठ्या साबणाचा रिझल्ट ऐवजी छोट्या साबणाचा रिझल्ट बघायला आवडत असेल तर छोट्या साबणांवर तुम्ही नंतर मोठे घेता. तर छोटे साबण म्हणून मी जे मोठे केले त्याच क्वालिटीचे हे छोटे साबणं केलेले आहे. 3 प्रकारचे बघू शकता. एक केसरचा आहे, मिल्क केसर, गोट मिल्क केसर, एक आपला घर सोप आहे जो फेमस आहे, आणि एक आहे गुलाबाचा आहे. एवढंच की मी गुलाब वाटून त्याचा रस काढून टाकलेला आहे, एवढंच. खूप छान असे साबणं झाले होते, मस्त क्रीम साबणं, बॉडी लोशन, परत सिरम, अशा काही गोष्टी केल्या. हे आपले सगळे प्रोडक्ट आहे. अजून प्रोडक्ट आहेच आपल्या बाजूला, पण हे जे बनवले होते ते पॅकिंग लगेच केले. आणि बघता बघता बघितलं तर बापरे, वाजले होते 2 आणि घड्याळ पण मागं पडलं, परत मागं पडलं. मग पटापट स्वयंपाकाला लागले. असा होता हा आजचा व्हिडिओ. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी.